समाचार.
आकाशवाणी नागपूर. हेमांगी कुलकर्णी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. पंतप्रधान किसान सन्मान योजनेच्या विसाव्या हप्त्याचं वितरण पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते आज होणार आहे. उत्तर प्रदेशात वाराणसीच्या दौऱ्यादरम्यान पंतप्रधानांच्या हस्ते वीस हजार पाचशे कोटी रुपयांपेक्षा अधिक रक्कम नऊ कोटी सत्तर लाख शेतकऱ्यांच्या थेट बँक खात्यात आज जमा केली जाईल. पंतप्रधान सुमारे दोन हजार दोनशे कोटी रुपयांच्या अनेक विकास प्रकल्पांचा शुभारंभ देखील करणार आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, सामाजिक न्याय मंत्री संजय शिरसाट आज नागपुरात डॉ बाबासाहेब आंबेडकर कॉलेजच्या हिरक महोत्सवासाठी उपस्थित राहणार आहे. या कार्यक्रमाला सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश न्यायमूर्ती भूषण गवई हे देखील उपस्थित राहणार आहे. या कार्यक्रमाला नुकतीच सुरुवात झाली आहे. त्यानंतर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते जागतिक बुद्धिबळ स्पर्धा विश्वविजेती ग्रँडमास्टर दिव्या देशमुख हिचा नागरी सत्कार होणार असून हा कार्यक्रम कविवर्य सुरेश भट सभागृहात होणार आहे. दहीहंडी उत्सवात भाग घेणाऱ्या दीड लाखांवर गोविंदांना विमा कवच देण्याचा निर्णय राज्य शासनानं घेतलाय. ओरिएंटल इन्शुरन्स कंपनीच्या माध्यमातून हे विमा कवच दिलं जाईल. या उत्सवात मानवी मनोरा रचताना पडल्यामुळे अनेकदा गोविंदा जखमी होतात. ही बाब लक्षात घेऊन क्रीडा विभाग आणि राज्य दहीहंडी गोविंदा संघ यांच्या संयुक्त विद्यमानं ही योजना राबवली जाणार आहे. राज्यभरात आजपासून हर घर तिरंगा अभियान राबवण्यात येणार आहे. सांस्कृतिक कार्य सचिव डॉ किरण कुलकर्णी यांनी ही माहिती दिली. तीन टप्प्यात हे अभियान राबवलं जाणार असून पहिल्या टप्प्यात शालेय तसंच महाविद्यालयीन स्तरावर विविध स्पर्धात्मक उपक्रम राबवण्यात येणार आहे. अभियानाचा दुसरा टप्पा नऊ ऑगस्टपासून तर तिसरा टप्पा तेरा ते पंधरा ऑगस्ट दरम्यान राबवला जाणार आहे. एकाहत्तरावे राष्ट्रीय चित्रपट पुरस्कार काल जाहीर झाले. मिसेस चॅटर्जी व्हर्सेस नॉर्वे चित्रपटातल्या भूमिकेसाठी राणी मुखर्जी हिला सर्वोत्कृष्ट अभिनेत्री, तर जवान चित्रपटातल्या भूमिकेसाठी शाहरुख खान तसंच ट्वेल्थ फेल चित्रपटातल्या भूमिकेसाठी विक्रांत मेसी या दोघांना सर्वोत्कृष्ट अभिनेता हा पुरस्कार विभागून जाहीर झाला. यंदाच्या पुरस्कारात मराठी चित्रपटांपैकी पदार्पणातील सर्वोत्कृष्ट दिग्दर्शनासाठी पुरस्कार आत्म पाम्फलेटचे दिग्दर्शक आशिष बेंडे यांना, तर सर्वोत्कृष्ट बालचित्रपटाचा पुरस्कार नाळ दोन चित्रपटाला जाहीर झालाय. सर्वोत्कृष्ट मराठी चित्रपटासाठीचा रौप्य कमळ आणि दोन लाख रुपये पुरस्कार श्यामची या आई चित्रपटाला जाहीर झालाय. भारत आणि इंग्लंड दरम्यान ओव्हल इथं सुरू असलेल्या तेंडुलकर अँडरसन मालिकेच्या पाचव्या आणि अंतिम कसोटी सामन्यात आज तिसऱ्या दिवशी भारताला आपल्या दुसऱ्या डावात दोन बाद पंच्याहत्तर या धावसंख्येवरून पुढे खेळायला सुरुवात करावी लागेल. कालचा खेळ थांबला तेव्हा यशस्वी जयस्वाल एक्कावन्न तर आकाशदीप चार धावांवर खेळत होते. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. या पुढील ठळक बातमीपत्र अकरा वाजून अठ्ठावन्न मिनिटांनी ऐकता येईल. नमस्कार.